महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत उमेद स्वयंसहायता समूहातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूची विक्री व प्रदर्शनाचे उद्घाटन खासदार संदीपान भुमरे यांच्या हस्ते आज करण्यात आले.
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेच्या मैदानावर 11, 12 आणि 13 जानेवारी रोजी जिल्हास्तरीय सिद्धा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवात एकूण 45 स्टॉल उभारण्यात आले आहेत. त्यामध्ये 35 विक्रीसाठी आणि 7 खाद्यपदार्थांचे स्टॉल आहेत. आज खासदार संदीपान भुमरे यांच्या हस्ते विक्री करण्यात येणाऱ्या स्टॉलचे उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी त्यांनी महिलांना शुभेच्छा दिल्या. ग्रामीण भागातील महिलांची आर्थिक परिस्थिती सुधारावी यासाठी या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरवासियांनी आपल्या कुटुंबासमवेत भेट देऊन मोठ्या प्रमाणात खरेदी करण्याचं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी यावेळी केले.
आज रोजी आपल्या जिल्हा परिषद औरंगपुरा ग्राउंडमध्ये ऑलरेडी महिला बचत गटांचे प्रॉडक्टची विक्री चालू झालेली आहे. ते पुढच्या 3 दिवसापर्यंत राहणार आहे. त्याच्यानंतर राज्यस्तरीय मिनी सरसचा कार्यक्रम पण याच ठिकाणी होणार आहे. यामध्ये आपल्या जिल्ह्याचे आणि बाहेरच्या जिल्ह्याचे बचत गटांचे प्रोडक्ट आपण दाखवणार आहे, त्याची विक्री होणार आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या रीतीने आपल्या घरामध्ये जे गरजेचं आहे ते सगळे प्रोडक्ट, त्याच्यासोबत शोभाची वस्तू आहे, आपल्याला डेली लागणाऱ्या काही उपभोगची वस्तू आहे, खाद्य वस्तू आहे, ते आपण या ठिकाणी घेऊ शकता. तो माझी सगळ्यांना विनंती राहणार आहे, सगळे आपले संभाजीनगर वासींना विनंती राहणार आहे की तुम्ही या ठिकाणी भेट द्यावी आणि बचत गटातील जितकी महिला आहे, मोस्टली ग्रामीण भागातून येते, त्यांची घराची परिस्थिती इतकी चांगली राहत नाही, ते स्वतः आता पुढाकार घेऊन स्वतःचा उद्योगधंदा स्टार्ट करत आहे. तो त्यांना मदत देण्यासाठी, त्यांच्या हाताला हात लावण्यासाठी, त्यांना सपोर्ट करण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त रीतीने या ठिकाणी यावा, यांचं प्रोडक्ट खरेदी करावा आणि यांच्या प्रोडक्टला एक चान्स द्यावा. धन्यवाद.